नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण navratri special उपवासाचा पदार्थ पाहणार आहे. तर आज आपण राजगिऱ्याचं थालीपीठ पाहणार आहे. तर हे राजगिऱ्याचं थालीपीठ अतिशय हलकं फुलकं असतं पचण्यास. जर तुम्ही या पद्धतीने बनवलात बिलकुल तुम्हाला या पदार्थापासून ॲसिडिटी फील होणार नाही. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर 1 कप आपल्याला राजगिऱ्याचे पीठ वापरायचं आहे. तर इथे साधारणतः 3 थालीपीठ बनतील इतपत मी हे प्रमाण वापरलेलं आहे. आता यात पाव चमचा आपण जिरं पूड वापरतोय. अख्खे जिरे वापरले तरी चालतील. आता चवीनुसार लागेल तसं मीठ वापरायचं आहे आपल्याला. आणि यातच आपल्याला टाकायचं आहे साधारणतः 1 ते 1.5 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर या ठेचा वापरत असताना किंवा बनवत असताना आपण 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे, थोडंसं अर्धा 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ किंवा उपवासाचं मीठ टाकून हा ठेचा आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तर या ठेच्यामुळं खूप छान चव येते, कारण यात आपण कच्चे शेंगदाणे टाकून हा ठेचा वाटलेला आहे. जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस हे राजगिऱ्याचे थालीपीठ खाता तर त्यामध्ये एक क्रंची बाईटनेस किंवा जो शेंगदाण्याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. आता यात एक उकडलेला बटाटा तो खिसून घ्यायचा आहे आपल्याला. यात एकही गाठ राहता कामा नये याकरता मी तो खिसून घेतला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. आता उपवासाला जर तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही हे पूर्णपणे अवॉइड करू शकता. आता यातच आपण 1 चमचा दही वापरलेला आहे, जेणेकरून राजगिऱ्याच्या थालीपीठाची चव अतिशय छान येते. आता ही सगळी जिन्नस टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तर तुम्ही इथे बघू शकता, जसं की तुम्हाला इथे दिसतंय आपल्याला बिलकुल पाण्याची वगैरे गरज नाहीये, कारण बटाट्याच्या मॉइश्चरमुळं आणि 1 चमचा दह्याच्या मॉइश्चरमुळं किंवा ओलाव्यामुळं हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं. याला कुठल्याही अदर पाण्याची किंवा इतर पदार्थाची गरज भासत नाही. तर अशा प्रकारे थोडासा घट्टसर गोळा तयार होईपर्यंत असंच मळून घ्या. तर बटाटा टाकल्यामुळं राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा येतो आणि थालीपीठ व्यवस्थित थापलं जातं. तर यासाठी त्यामध्ये आपल्याला बटाटा टाकणं गरजेचं आहे. आता बघा, पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घेतलेलं आहे. याला झाकण लावूया आणि झाकण किंवा एखादी परात ठेवून एक 5 मिनिटासाठी हे पीठ आपल्याला भिजू द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत, पीठ व्यवस्थित भिजले आपलं. थोडंसं नरम पीठ होतं इकडे. आता आपण इकडे फॉईल पेपर घेतला आहे. फॉईल पेपर नसेल तर मग तुम्ही हे एखाद्या प्लास्टिकच्या पॉलिथिनवर वगैरे सुद्धा अशा प्रकारे थापून घेऊ शकता. आता हाताला थोडंसं तेल लावा जर पीठ तुमच्या हाताला चिटकत असेल तर. अशा प्रकारे आता मस्तपैकी थोडासा हाताला असा तेल लावायचं जेणेकरून ते चिटकणार नाही. मध्ये मध्ये थोडंसं लागत असेल तर तेलाचा हात तुम्ही लावून अशा प्रकारे हे थालीपीठ अगदी पातळ असं थापून घ्यायचं आहे. तर थालीपीठ थापत असताना अगदी जाड किंवा पातळ हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार थापू शकता. एकदा काय थालीपीठ थापून झालं की त्याला लगेच आपल्या तळहाताने थोडासा अजून शेप द्यायचा, जेणेकरून जे बोटाचे ठसे उमटलेले असतात ते थोडेसे कमी होतात. जर आवडत असेल तर हाताने जरी थापलं तरी चालेल.
तर बघा, अशा प्रकारे आपलं थालीपीठ पहिलं थापून तयार आहे. मी अगदी पातळ पातळ हे थालीपीठ थापून घेतलेले आहेत, जेणेकरून हे अतिशय खुसखुशीत आणि असे मस्तपैकी थोडेसे खाण्यासाठी चांगले लागतात त्याकरता, आणि भाजायला पण खूप कमी वेळ लागतो जर आपण हे पातळ बनवले तर. आता आपण हे नॉनस्टिक तव्यावर आपण भाजून घेतोय. कुठलाही तवा वापरला तरी चालेल, पण सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून थालीपीठ चिटकणार नाही. अशा प्रकारे हातावर थालीपीठ उचलून घ्यायचा आणि मग हा थालीपीठ आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने पूर्णपणे भाजून घ्या, अर्ध न भाजता अगदी मंद आचेवर 1-2 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता चेंज होतो. आता हे थालीपीठ आपण फ्लिप करूया किंवा पलटून घेऊया. तर इथे थालीपीठ मी अगदी खरपूस भाजलेले आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार थोडासा कलर कमी जास्त करू शकता, म्हणजे अगदीच डार्क कलर न करता थोडेसे तुम्ही लाईट कलरमध्ये थालीपीठ काढून घेऊ शकता. तर असे थालीपीठ अगदी खमंग खरपूस भाजले की तितकेच खुसखुशीतसुद्धा होतात. थालीपीठ भाजून तयार. इथे साधारणतः 3 थालीपीठ तयार केलेले आहेत. त्याचबरोबर आपण दही आणि थोड्याशा 1-2 हिरव्या मिरच्या तुम्ही थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतल्या तर त्या खाताना खूप छान लागतात. तर अशा प्रकारे बघा, आपण एक थालीपीठचा जो तुकडा आहे तो तोडून दाखवते. मस्त आपले हे गरमागरम राजगिऱ्याच्या पिठाचे थालीपीठ तयार आहेत. तर या थालीपीठासोबत तुम्ही काकडीची कोशिंबीरसुद्धा खाऊ शकता, उपवासाची कोशिंबीर पण. आणि जर तुम्हाला अजून कुठल्या उपवासाच्या रेसिपी हव्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण नवरात्रीसाठी वेगवेगळ्या उपवासाचे पदार्थ पाहणार आहोत. तर बघा, इथे आपलं थालीपीठ तयार. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.